त्यांचे जास्त हे झालेत ना, गर्लफ्रेंड झालेत ना.
प्लॅस्टिक प्लुस्टिक.
Thank you पप्पा. हॅलो, हा म्हणताय
पण ते कसं त्या पाकिटाचं ब्रँडचं.
पप्पाचं.
लास्ट टाइम गाईज बेलाई हीच खारी घेऊन गेली होती, सो हीच मागितली आहे. हे बघा गाईज किती क्यूट आहे, कसं मान हलवत आहे. Good evening guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज आता मी मस्त पेरू खात आहे. जसं आता कटिंग केलं आहे मी, पेरू खातो मी. इथून पडलो ना तर झालं, मग पडून जाणार इथून. पेरू खातो गाईज. पप्पा अजून मी आता थोडं मार्केटला चाललो आहे, बेलाईसाठी थोडं खारी टोस्ट बटर वगैरे आणायचे असतो, त्यामुळे उद्या आई पप्पा चालले आहे वर्धाला, सो बेलाईसाठी पाठवायचे थोडं खाऊ. ती आमच्यासाठी आणते तर आम्ही पण तिला पाठवतो. आज थोडा लेट ब्लॉग चालू केला गाईस, सॉरी
ब्रेक आता बरोबर आहे ना?
गाईस. जरा मार्केटला आलो आहे, थोडं खारी टोस्ट वगैरे घ्यायचं आहे. आणि प्रणिताईचा शूज थोडा खराब झाला होता, शूजच्या अंदरचं, सो ते लावत आहे. आणि बोला तुम्ही काय बोलतात गाईस. आणि तो सांगतो मम्मी पप्पा सोबत आहे आज, आणि उद्या जाणार मम्मी पप्पा वर्धाला. लास्ट टाइम गाईज बेलाई हीच खारी घेऊन गेली होती, सो हीच मागितली आहे. एक किलो पप्पा, पप्पा एक किलो.
दोन किलो सांगितले तुम्ही.
हां, सो मी पॅटीस घेतले आता खासाठी. झालं आहे गाईज, खारी तोच वगैरे घेतले आम्ही. आता जातोय गाईज घरी. काढतात पप्पा आता स्कूटी. आणि स्कूटीचं पण थोडं काम केलं आहे, ब्रेक वगैरेचं, थोडं आरसाचं पण केलं आहे, पण आरसाचं खराब आहे म्हणते. सो पप्पा बोलले की आरसा घेऊन येणार म्हणून नेक्स्ट टाइम. कसं पप्पा? चला. हे बघा गाईस किती क्यूट आहे, कसं मान हलवत आहे. आता गाईस बघा कल्याण बेल घ्यायसाठी आलो आहे आणि मिसळ वगैरे काय काय आणलं. ए आयफोन दाखवू का?
Thank you पप्पा. हॅलो, हा म्हणताय. हो ठीक आहे. चला याई मला आता चहा आणि खारी खाऊ वाटते.
कल्याण भेळ.
किती रुपयाचं आहे पप्पा एक पॅकेट?
कुरकुरे फुटाणे हे आहे, पण ते कसं त्या पाकिटाचं ब्रँडचं नाव आहे.
पप्पाचं आवडीचं ॲज युजल फरसाण.
उद्देश मामा हे काय त्या भरण्याचं डब्याचं तू हे
हम्म.
आई, त्याचे
करायली
हे व्हिडिओ चालू आहे.
जास्त हे झालेत ना, गलथान झालेत ना.
प्लॅस्टिक प्लुस्टिक मग काय तर त्याने काही शोरूम मधून विकत आणूनच आणल्याच नाही त्या भरण्या त्या.
हम्म. गरम मम्मीनं वरण भात केला आहे, गरम गरम चपात्या आणि सोबतच मम्मी जेवणार आहे. रोहिणीताई जेवली आहे. होय, जेवली का?
चालू बाबा जेवण.
पप्पा इकडं आहे, टी व्ही बघते, न्यूज. आता मी जेवण करतोय. मम्मीच्या हातची डाळ
अठरा टक्के, पंचवीस टक्केवरनं अठरा टक्के,
हम्म
जशी आहे ना डाळ, तू जशी ब बनवायची पहिले तशीच बनवली आहे,
पंधरा टक्केवरनं अठरा टक्के केलं ना.
फिफ्टी पर्सेंट होतं.
काहीच फरक नाही.
ओ,
एक नंबर बनवली आहे ना. तुला काय वाटलं की काहीतरी कमी आहे? नाही, सगळं बरोबर आहे.
हं?
अकरा वाजता.
जेवण झाल्यावरच फ्रूट खात असते.
ॲपल.
इचलकरंजी कुठे येतं बहिणी?
कोण?
इचलकरंजी.
इचलकरंजी पुण्याच्या बाहेर आहे,
कोण्या जिल्ह्यात पडते रोहिणी इचलकरंजी?
हे इकडे पश्चिम महाराष्ट्रातच पडतं.
पश्चिम महाराष्ट्र.
कोकण साईड,
हम्म.
हां, कोकण साईडला ना, कोकण साईडला पडतो पप्पा.
कोकण साईडला पडतं, कोकण साईडला पडतं.
सो हे गाईस, आता झोपतो गाईस मी. आजचा ब्लॉग छोटासा होता. आई पप्पा झोपले आहे, रोहिणी ताई पण झोपली आहे, मी पण लेटून होतो, पण मला आठवलं की मी ब्लॉग एंड नाही केला आहे. सो एंड करायसाठी मी कॅमेरा ओपन केला आणि सांगतो म्हटलं तुम्हाला की आजचा ब्लॉग असा होता, छोटासा ब्लॉग होता. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम राहू द्या. मित्रांनो, गुड नाईट अँड बाय.